सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचारी रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करणारे जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर माननीय संजीव ठाकूर सर यांच्याकडून केलेल्या लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया कमी वेदना, कमी रक्तस्राव, कमी वेदना, लवकर डिस्चार्ज आणि लवकर कामावर परत या पद्धतीने रुग्णांची सेवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तीन ते चार महिन्यामध्ये जास्तीत जास्त ऑपरेशन सक्सेसफुल झाले आहेत. अनेक रुग्णांना जीव जीवनदान मिळाले. अनेक रुग्ण बरे होऊन लवकर घरी गेल्याने रुग्णांमध्ये प्रसन्नता व रुग्णांचे नातेवाईक यांच्याकडून प्रसन्नता निदर्शनास आले. या पद्धतीने रुग्णांचे इलाज होत या पद्धतीने रुग्णांचे इलाज होत असल्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये सोलापूरचे सिव्हिल हॉस्पिटलचे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये यांचे उल्लेख होईल. अशा पद्धतीने जास्तीत जास्त रुग्णांचे ऑपरेशन केले जात आहे. यामुळे डॉक्टरांचे आभार. यामध्ये सम महत्त्वपूर्ण कामगिरी व काळजीपूर्वक रुग्णांची सेवा व इलाज करणारे स्वतः काळजी घेऊन प्रत्येक रोगांचे विचारपूस व विलाज इलाज व ऑपरेशन करण्यामध्ये मोठे यशस्वी भाग्य लाभले आहे. असे डॉक्टर जनरल सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर माननीय संजीव ठाकूर सर यांचे मोठे योगदान या हॉस्पिटलला मिळालेलं आहे. यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सर्व उपचार व्यवस्थित आणि काळजीपूर्वक केले जात आहे. प्रत्येक रुग्णांकडून व रुग्णांच्या नातेवाईकडून यांच्याकडून सर्व डॉक्टर व जनरल सर सर्जरी अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर सर यांचे खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त केले जात आहे. सोलापूरकर यांच्याकडून व Satyavijay News चॅनलकडून धन्यवाद व आभार व्यक्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.